कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा, कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा, आमच्या मागण्या मान्य करा. हिरवा लिंबू कडीपत्ता.
मुक्तीचं गीत मला राहतंय अंधारी,
मुक्तीचं गीत मला राहतंय अंधारी,
मुक्तीचं गीत मला राहतंय अंधारी.
कुणाची शेताने कुणाची भात,
कुणाची शेताने कुणाची भात,
जात्यात त्या सुखात,
सुखात,
सुखात जात्यात जाणार हाय रे,
सुखात जात्यात जाणार हाय रे,
तरी बी सरकार गुमान हाय रे,
तरी बी सरकार गुमान हाय रे. दिल्लीच्या वाटेला तुफान हाय रे,
दिल्लीच्या वाटेला तुफान हाय रे,
दिल्लीच्या वाटेला तुफान हाय रे.
संसद नावाचं दुकान हाय रे,
संसद नावाचं दुकान हाय रे,
संसद नावाचं दुकान हाय रे,
संसद नावाचं दुकान हाय.
धरणग्रस्तांच्या एकजुटीचा, धरणग्रस्तांच्या एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही?
सरकार झालंय बेपत्ता, सरकार झालंय बेपत्ता, नाहीतर तुमच्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. घेतल्याशिवाय नाही.
कशाला अडवताय हो?
हे माईक दे, माईक दे, माईक दे पुढे.
बाजूला.
जाऊ दे, बुडू दे.
मागे सर, मागे सर, सर मागे.
कशाला अडवताय?
नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
लावायची म्हणून.
प्रतिनिधी इथं हजर पाहिजे होते. प्रतिनिधी हजर नको का?
ऐका जरा सगळ्यांची, साहेबांनी बोलणं केलेलं आहे कचरे साहेबांची. त्यांनी बुधवारी माननीय मंत्री महोदय मकरंद पाटील जे सातारा जिल्ह्याचे आहेत त्यांनी मिटिंग लावतो म्हणून सांगितलेलं आहे, घेऊन या म्हणलेले आहे. दुसरं ऐका, महत्वाचं ऐका, त्यांनी विनंती केलेली आहे की पूर्ण प्रशासन पूर्ण प्रशासन हे पूर्ण सध्या महाराष्ट्राचं तिकडे आहे, कुठं पूरग्रस्त ठिकाणी. त्यामुळे त्यांनी विनंती केली की कृपया थोडा वेळ द्या म्हणून त्यांनी ही विनंती केली. बरोबर.
सात वर्ष झाली आता हे बोलणं चाललंय त्यांना.
आता नाही नाही मीटिंग लावलेली आहे एवढं सांगितलं. फक्त त्यांनी विनंती काय केली, पूरग्रस्त असल्यामुळे पूर पुरा विभागात सगळे सगळे म्हणजे मंत्री महोदय, सगळे मंत्री महोदय, शासकीय कर्मचारी पूर ह्याच्यात.
बाबा तुम्ही जरा राईटला या, तुम्ही या साईडला या जरा.
फोटो काढा.
बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साली आत्ताच एक आयुक्त कार्यालयामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं झालं की आता एवढ्या वर्षापासून ही लोक जमिनीसाठी वंचित आहेत आणि आता लोकांना वाटायला लागलं की कुठेतरी जमिनी मिळतील. एवढं सगळं पूर्ण झालं, सगळे अर्ज मंत्रालयात गेले आणि आता मंत्रालयातले जे अधिकारी आहेत ते सहसचिव इंगळे आणि कक्ष अधिकारी गावडे ही दोन अधिकारी ही धरणग्रस्तांना लागलेली कीड आहे, त्यांच्यामुळे पुनर्वसन होत नाही. जर ते दोन अधिकाऱ्यांची माझं मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि पुनर्वसन मंत्र्यांना माझं सांगणं आहे की ही ही कीड काढावी, हे तिन्ही हे दोन्ही अधिकारी आहेत त्यांची बदली करावी, त्याशिवाय कोयना धरणग्रस्तांचा किंवा अभयारण्यग्रस्तांचा हा विषय सुटणार नाही, हे माझं ठाम मत आहे. माझी मंत्री साहेबांना विनंती आहे त्यांची लवकरात लवकर बदली करण्यात यावी.
कोयना धरण होऊन गेली साठ पासष्ट वर्ष झाली, अद्यापपर्यंत लोकांना जमीन मिळाली नाही. बरं, आम्ही ही जमीन आमच्या हक्काची जमीन मागतोय. आम्ही शासनाकडे काय अतिरिक्त भार मागत नाही आणि शासन ह्यामध्ये पळवाटा काढतंय. गेली सात आठ वर्षे याबाबत आमच्या आंदोलन चालू आहेत, सकारात्मक बैठका झाल्यात. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली एकोणीस मार्च दोन हजार अठराला बैठक झाली होती. त्या बैठकीत स्पष्ट निर्देश दिले होते की तीन महिन्यात संपूर्ण करा म्हणून. त्यानंतर काय झालं नाही म्हणून वेगवेगळे आंदोलन झाले. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यांनी निर्देश दिले. परंतु झालेल्या बैठका आणि झालेल्या आंदोलनामध्ये जे काही ठोस निर्णय झालेत त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नाही आणि कोयना धरणग्रस्तांची पिळवणूक करण्यासाठी मंत्रालयातले अधिकारी काही काम करत आहेत. ते पिळवणूक थांबवण्यासाठी आज जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. हे कोयनेचं पाणी नसून हे कोयनेचे अश्रू आहेत आणि आज प्रातिनिधिक स्वरूपात या अश्रूमध्ये आम्ही आलेलो आहे. पण ह्या अश्रूची ठिणगी भविष्यात झाली तर सरकारला सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही, असा या ठिकाणी आज इशारा देतो.
आपले व्याघ्र प्रकल्पग्रस्त पण इथं काही लोक आले, त्यांचे नेमके काय अ, प्रश्न प्रलंबित आहेत?
व्याघ्र प्रकल्प एकोणीसशे पंच्याऐंशी साली जाहीर झाला. जाहीर झाल्यानंतर त्यांनी आजपर्यंत त्यांना कोणता भाग पाहिजे, कोरमध्ये कोणता भाग बफरमध्ये पाहिजे हे आजपर्यंत जाहीर केलेलं नाही. आणि प्रकल्पामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. त्यामध्ये पाच गावं ठाण्याला गेली, त्यामध्ये पाचशे हजार कोटीचा भ्रष्टाचार केलाय, परंतु त्यांच्या कोणत्याही सुविधा दिलेल्या नाहीत. आणि या ठिकाणी प्रकल्पाच्या नावाखाली वेगवेगळी कामं केली जातात, त्यामध्ये भ्रष्टाचार केला जातो. पण प्रकल्पग्रस्तांचे शंभर टक्के पुनर्वसन करण्यासाठी त्यांच्याकडे आराखडा नाहीत आणि एवढं मोठं आंदोलन असताना ते अधिकारी कधीही हजर राहत नाहीत. त्यामुळं येणाऱ्या काळात वेळ पडली तर त्या अधिकाऱ्यांना बी या जंगलातनं सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही.
नेमके?
आमची मागणी जमीन सगळ्याला सगळ्यांना जमिनी भेटला पाहिजे आम्हाला. आम्ही साठ वर्षे पासष्ट झाले तरी तुमचा पत्ता नाही. आता देतो, मग देतो, उद्या देतो, तर आम्हाला काय नाही पाहिजे. आम्ही आता धरणातच उड्या घेणार सगळ्यांना. हां, तुम्ही कधी द्यायचा होईल? आमची आता पोरं म्हातारी झाली, आम्ही आता मरायला टेकलो तरी तुम्ही हे करीत नाही. काय येतील की आता जातील. तुम्ही मात्र साहेब मजबूत जाऊन बसला, याचा काय फायदा नाही आमचा, काय फायदा केला नाही साहेब. आम्हाला वनवासात टाकलं आणि नदी आमची, आम्ही आता नदीत शिकू, मग काय करणार तुम्ही? कसं ऊस बागात पिकवणार, एसीमध्ये बसणार? हा, तर आमचा निर्णय पट जरी झाला पाहिजे आणि जमीन आम्हाला पट दिवशी मिळाली पाहिजे. हा, हेच आमचं म्हणणं आहे. हा, त्याशिवाय आम्ही तुमचं हे सोडणार नाही, तुम्हाला घाबरणार नाही. काय घाबरायचं कारण आहे? हा, आमच्या बापाच्या जमिनी, आमच्या बापाच्या जमिनी आम्हाला द्या, तुमच्या खिशातल्या नका आम्हाला. हा, आम्ही काय घाबरणार नाही. हा? हा, आम्ही मरायला टाकलो, रांडाची आलो, अजून तुम्ही दिनाव आणि कधी द्यायचं? हा?
अरे कधी द्यायचं?
मेल्या तुम्हाला काय दिसलं?
हा?
अहो, ती जगली पाहिजे तेव्हा आपल्याला मिळेल.
अरे आम्हाला विचारिना तर आमच्या पोरग्या बाग्यांना बसून जा पाण्यात.
एस टी माणसं आहे ती जापतील.
हा, मुरगाटून घाला की नाही? हा, मुरगाटून घाला आम्हाला.
अहो, दिले पण तुम्ही काय केलंय तुम्हाला माहिती आहे का?
हा,
आता एस टी बसवायची इथं. हे धंदा काढले ते.
कोण बसून जात नाही. हे मुलांनो, तुम्ही सुद्धा आमचे लेक नाही त्यांना तुम्ही म्हणा हे घर द्यावं.
ए, चला या. ए, या.
हा, ते धरणाची असली म्हातारी, धरणाची असली म्हातारी आहे. हा, काय घाबरायचं कारण नाही. हा हा, बरोबर आहे. काय नाही ते.